Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.
पुसेसावळीकरांच्या सेवेत सर्व सोयीयुक्त मामाच कलेक्शन. लहान मुलांचे fancy dress, fancy frock, fancy pant shirt, fancy साड्या, फॅन्सी शूटिंग शर्टिंग आणि लग्न बस्त्यासाठी प्रशस्त बैठक व्यवस्था, तसेच भव्य साडी विभाग. तर आता खरेदी लग्न बस्त्याची आणि अहिराची करा होलसेल दरात. मामाच कलेक्शन. आमचा पत्ता बुधवार पेठ, पुसेसावळी. अधिक माहितीसाठी संपर्क नऊ चार दोन तीन दोन सहा चार सहा सहा आठ.
चुलत्याच्या खून प्रकरणी पुतण्यास जन्मठेपेची शिक्षा. माण तालुक्यातील कारंडवाडी कुकडवाड या गावात लक्ष्मण अण्णा चव्हाण वय एकोणपन्नास वर्ष हे राहत होते. त्यांच्या शेजारी त्यांचा पुतण्या संदीप वसंत चव्हाण राहतो. चुलता आणि पुतण्या दोघेही ऊस तोडणीचे काम करतात. ऊस तोडणी कामाच्या व्यवहारात घेतलेल्या पैशावरून या चुलत्या पुतण्यामध्ये दिनांक एकोणवीस पाच दोन हजार वीस रोजी कडाक्याचं भांडण झालं. या भांडणानंतर मयत लक्ष्मण अण्णा चव्हाण हे घराच्या अंगणामध्ये झोपले होते. पहाटे तीन वाजण्याच्या सुमारास पुतण्या संदीप वसंत चव्हाण यांनी मटण कापण्याच्या धारदार सुरीने लक्ष्मण चव्हाण यांच्या गळ्यावरती वार केले, त्यातच त्यांचा मृत्यू झाला. या घटनेबाबत म्हसवड पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला होता. त्यानुसार तत्कालीन सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश वाघमोडे यांनी तपास करून संशयिताविरोधात जिल्हा सत्र न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केलं. त्यानुसार सरकारी पक्षाच्या वतीने सरकारी वकील श्री अजित प्रताप कदम साबळे यांनी काम पाहिले. यामध्ये साक्षीदारांचे जबाब, जाब, कागदोपत्री पुरावा, वैद्यकीय पुरावा व सरकारी वकिलांचा युक्तिवाद ग्राह्य धरून जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री आर व्ही हुद्दार यांनी आरोपीला तीनशे दोन कलमान्वये दोषी ठरवून आज दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी जन्मठेप व पाच हजार रुपये दंड व दंड न भरल्यास सहा महिने साधी कैद अशी शिक्षा सुनावली. या कामी उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय अश्विनी शेंडगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी मार्गदर्शन केले. पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय जाधव, विजयालक्ष्मी दडस, सागर सजगणे, अमीर शिकलगार, जयवंत शिंदे यांनी सहकार्य केले.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.